पण या भोंदूबाबा चंद्रकांत खैरेंच्या निधीची चौकशी, निधी डबल कुठं वापरला गेला, निधीच्या नावावर कुठं भ्रष्टाचार झाला याची चौकशी खऱ्या अर्थानं. पण या भोंदूबाबा चंद्रकांत खैरेंच्या निधीची चौकशी, निधीची तक्रार सातत्यानं होत गेली. लोकसभेच्या या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुठं कुठं निधी वापरला, खोटा निधी किती वापरला, कोणत्या निधीची फसवणूक झाली, निधी डबल कुठं वापरला गेला, निधीच्या नावावर कुठं भ्रष्टाचार झाला याची चौकशी खऱ्या अर्थानं जिल्हाधिकाऱ्याने प्रलंबित ठेवलेली आहे. त्या चौकशीचा विचार झाला पाहिजे. मला आठवतं ज्या मागचे उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनी सर्व जिल्ह्याची माहिती दिली होती खैरेंच्या निधीबद्दलची, त्याचं काय झालं? ऐ हे जर काढलं ना खैरेंना पळता भुई थोडी होईल, एवढंच यावेळेस सांगतो मी.